कल्याण पश्चिमेकडील चिकनघर परिसरातील जय मातोश्री इमारतीच्या तळमजल्यावरील एका घराला आग लागल्याची घटना सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घडली. शॉर्ट सर्किटमुळे फ्रीजने पेट घेतला. क्षणार्धात ही आग किचनमध्ये पसरली. सुदैवाने घरात कुणी नव्हतं. घराला टाळे होते, मात्र खिडकीतून धूर येऊ लागल्यानं रहिवाशांना संशय आला. रहिवाशांनी पाणी मारणं सुरू करत अग्निशमन विभागाला या घटनेची माहिती दिली. अग्निशमन विभागाने घटनास्थळी धाव घेत आग नियंत्रणात आणली.
जय मातोश्री बिल्डिंगमध्ये ग्राउंड फ्लोअरला आग लागली होती लोहार यांच्या घरामध्ये. तर त्याच्यामध्ये फ्रीजला शॉर्ट सर्किट होऊन फ्रीज जळाल्या पूर्ण. त्याच्यावर पूर्ण घरा किचनमध्ये धूर होऊन आणि पूर्ण घरामध्ये धूर पसरला होता. तर बाकी पाणी मारून ती पूर्णपणे विझवण्यात आलेली आहे. फ्रीज पूर्ण जळालेलं आहे आणि काही बॅगा जळालेल्या आहेत आणि फर्निचर थोडं जळालं.
फ्रीज शॉर्ट सर्किट झाला.
शॉर्ट सर्किट. गाडी आम्हाला 16:54 आम्हाला कॉल आला. आम्ही अगदी 5-6 मिनिटामध्ये तिथे पोहोचलो. घरामध्ये ते घर पब्लिकने पाणी मारून विझवलं पाईपाने. आम्ही पोचायच्या आधी पाईप पाणी मारलं त्यांनी आणि बाकी आम्ही पुलिंग पूर्ण केलं आता.